जान्हवी बोकडेची महाराष्ट्र महिला प्रीमियर लीगमध्ये निवड. चंदगडच्या कारवे गावातून थेट स्मृती मानधनाच्या संघात अष्टपैलू खेळाडू म्हणून महाराष्ट्राच्या क्रिकेटसृष्टीत पदार्पण.
चंदगड तालुक्यातील मजरे कारवे गावची रहिवाशी, सध्या पुण्यामध्ये क्रिकेट प्रशिक्षण घेत असलेली जान्हवी बोकडे हिची महाराष्ट्र महिला क्रिकेट प्रीमियर लीग 2025 मध्ये निवड झाली आहे. विशेष म्हणजे वयाच्या 13.5व्या वर्षीच जान्हवीने राज्यस्तरीय मोठ्या स्पर्धेत आपलं स्थान पक्क केलं आहे. स्मृती मानधना, भारतीय महिला क्रिकेट संघाची उपकर्णधार, हिच्या नेतृत्वाखालील संघात जान्हवीची अष्टपैलू खेळाडू म्हणून निवड झाली असून ती संघासाठी फिरकी गोलंदाजी आणि फलंदाजी अशा दोन्ही भूमिका निभावणार आहे. पुण्यातील डेक्कन जिमखाना येथे पार पडलेल्या निवड लिलावात संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक स्पर्धक सहभागी झाले होते. त्यात जान्हवीने आपल्या सातत्यपूर्ण सराव, कौशल्य आणि जिद्दीच्या जोरावर चमकदार छाप पाडली. जान्हवी मागील 2 वर्षांपासून पुणे येथे राहून कठोर परिश्रम करत आहे. आपल्या मूळ गावी कारवे कुटुंबापासून दूर राहून क्रिकेटमधील आपल्या स्वप्नांचा पाठपुरवठा करत तिने हे यश मिळवलं आहे. तिच्या या प्रवासात आई वडील राकेश आणि पुष्पा बोकडे तसेच काका काकू राजेश आणि राधा बोकडे यांचं मोलाचं योगदान आहे. जान्हवीच्या या यशाबद्दल तिच्या गावात, तालुक्यात आणि जिल्ह्यात सर्वत्र कौतुक आणि अभिमानाचं वातावरण आहे. चंदगडसारख्या ग्रामीण भागातून राष्ट्रीय स्तराच्या दारात उभी राहणारी जान्हवी अनेक नवोदित खेळाडूंना नवा आत्मविश्वास देणारी ठरते आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.